तुलाच मी एक चान्स देते, तुला जर का त्याला एक प्रश्न विचारायचा असेल तर काय विचारशील?
जेवलास का?
अरे यार.
तू जेवायला नव्हता सोबत म्हणून विचारते.
तिने फ्लर्ट केलं का माझ्यासोबत?
<laughs>
जेवलास का असं ती विचार.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका सावळ्याची जणू सावलीच्या सेटवर आणि माझ्याबरोबर तुमच्या सगळ्यांचे लाडके savali आणि सारंग आहेत. हॅलो, कसे आहात?
हाय, तू कशी आहेस?
हॅलो, मस्त मजेत.
मस्त. आणि तुम्हाला दोघांना भेटून मला खूप छान वाटतंय आणि मालिकेला खूप छान प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळतोय हे बघून पण मस्त वाटतंय.
Thank you.
पण मला सांगा, ज्यावेळेस ना मालिका सुरू होणार होती तेव्हा आपण भेटलेलो, तेव्हा मी तुम्हाला एक प्रश्न विचारलेला की एकमेकांबद्दलचं पहिलं इम्प्रेशन काय होतं किंवा एक पहिली एक इमेज असते ना की हा असा असेल का किंवा ही अशी असेल का, तेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं. आणि आता कट टू 3 महिन्यानंतर ते इम्प्रेशन बदललं असणार आहे. सो आताचं काय इम्प्रेशन आहे एकमेकांबद्दलचं?
First answer.
मला आधी वाटलं होतं की खूप डाऊन टू अर्थ वगैरे असेल, पण खूप ॲटिट्यूड आहे. खूप ॲटिट्यूड दाखवते मला ही. सीनमध्ये सुद्धा खूप शिकवते मला आणि म्हणजे मॅडम मॅडम करून असं वावरावं लागतं मला की प्राप्ती मॅडम प्लीज हा मी डायलॉग असा घेऊ का वगैरे असं.
<laughs> काही बोलतो.
सो काही स्क्रिप्टमधलं वगैरे बदलायचं असेल तर मला आधी हिला, नंतर डिरेक्टरला विचारावं लागतं.
नाही, साईंकित मला खूप खूप ॲरोगंट वाटलेला आधी, कारण मी ह्याला खूप सिरियल्समध्ये वगैरे बघितलंय.
सिरियलमध्ये बघितलं ॲरोगंट वाटतं.
म्हणजे तू सिनियर ऍक्टर आहेस ना, तर मला वाटलं की यार होगा ॲटिट्यूड होगा, नो असं ओ हाय असं वगैरे ॲटिट्यूड देईल. कारण तसं ते सारंगचा जे कॅरेक्टर आहे तो असे वर असं आयब्रो ठेवून savaliशी जी बोलतो ना, तो वो रिअल में मुझे लगा की साईंकितचं पण असंच असेल. But he is very sweet. आणि मला त्याच्यातली ती गोष्ट आवडते की जेव्हा असं आमचं खूप आता एक नुकताच सीन टेलिकास्ट झाला ज्यात तिलोत्तमा मला घरात नाही घेत, घराच्या बाहेर काढते आणि ती अख्खा ड्रामा सगळा तमाशा करते. हे सगळं होताना ती मला बोलते की माझ्या दिसण्यावरून बोलते किंवा कशाला आणलंस हिला, तर तेव्हा हा मागून प्रॉम्प्ट करत होता, प्राप्ती खूप छान दिसतेस, डोंट वरी, तू खूप छान सीन करते. तर ना हा सतत मोटिवेट करत असतो, तर ते छान वाटतं.
अगं ते मला,
बट
एवढं छान बोल यार, काहीतरी तरी छान बोल तिच्याबद्दल.
अरे मला नाही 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 नाही, नाही, अरे नाही, खरंच ती खूप छान आहे. मी तुला खरं सांगू, तिचं वय नाही सांगत मी सगळ्यांसमोर, पण हा, पण ह्या वयात तिला जी मॅच्युरिटी आहे ना ती मला नव्हती आणि मला म्हणजे माझ्या आजूबाजूच्या लोकांना पण ती नव्हती. सो तिला खूप मॅच्युअर्ड आहे ती, आणि तरी तिला म्हणजे माहिती आहे ग की काय करायचंय आणि हे माहिती असून सुद्धा नाविन्य कसं ठेवायचंय, इनोसन्स कसं ठेवायचंय, या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप अवघड आहे. कदाचित ती कॉन्शियसली त्या करत नसेल, पण ती खूप सहज त्या करते. सो आम्ही मागे खूप कौतुक करत असतो तिचं. म्हणजे मी पण जेव्हा सीन बघतो आणि बघतो हां, तर म्हणजे एक आता सीन, तो सीन जेव्हा तिला बाहेर काढत असतात, तर तो सीन जेव्हा मी बघितला तेव्हा ना
हो. <chuckles>
कलाकार वाईट वाटून घेतोच ते कॅरेक्टर, पण लोकांना वाईट वाटणं फार गरजेचं असतं. सो ते होतं तिच्या बाबतीत. सो काही गोष्टी आणि फार सहजता आहे तिच्या कामामध्ये. तर ती सहजता मी पण एक एकदा नोटीस करतो की कसं म्हणजे हे तिला कळलं असेल. मी तिला बोललो नाही, मी बोलणार होतो त्या दिवशी, फोन करणार होतो, पण ते राहून गेलं की माहीत नाही, पण ती फार एक स्मूथनेस आहे आणि तो स्मूथनेस तिला कसा मिळालाय, कुठून तिने शोधलाय, कुठे पाहिलंय माहिती नाही.
Thank you.
क्या बात है!
आणि ह्याची एक स्पेशालिटी सांगते, जी मी आणि गौरीताई पण जी जयंतीचं कॅरेक्टर करते ती सतत त्याला बोलत असते आणि आम्ही सगळेच बोलत असतो की ह्याचे जरी सीन मध्ये डायलॉग नसतील ना तरीही तो प्रत्येक कॅरेक्टरला डिफाईन करून तसं रिॲक्ट करतो, डिफरन्शिएट करतो की हिला मी असं रिॲक्ट करणार, म्हणजे एकत्र असं रिॲक्ट नाही करणार की डायलॉगच नाही मग असंच रिॲक्शन देणार, असं नाहीये.
हं. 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 हां. हां.
म्हणजे कसं हे मी खूप शिकायला मिळतंय मला, बट माझंच डोकं चालत नाही यार, हे कसं शक्य आहे, ही रिॲक्शन कशी सुचली असेल. <laughs> खरंच.
<laughs>
मालिकेमध्ये ना सतत ट्विस्ट अँड टर्न्स येत असतात आणि आताचा जो ट्रॅक चालू आहे तो तर सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे की आता तू सांगतोयस तिला सगळं की जे तुला तुझ्या जे मनामध्ये आहे ते तू तिला सगळं खरं खरं सांगतोयस. तर ना प्रत्येक सेटवरती ना चर्चा ह्या आता असतातच की आता पुढे काय घडणार आहे किंवा त्या ट्रॅकबद्दल तुमच्या सेटवरती पण चर्चा घडत असतील, तर तुमच्यामध्ये अशी एखादी काही स्टोरी तुम्ही बनवली आहेत का की अच्छा पुढे असं होईल, पुढे तसं होईल, एक तुमचं इमॅजिनेशन, एक इमॅजिनरी स्टोरी तुमच्यातली?
नाही नाही, ती सांगू नाही शकत, कारण हा म्हणजे जसं चला हवा येऊ द्या वगैरे प्लॅटफॉर्मवरती चांगल्या कामाची जी विडंबना <laughs> केली जाते, विडंबन केलं जातं, तसं आम्ही आमच्या सिरियलचं पण करतो.
ही हो.
हो खरंच, ते वाचल्यानंतर की असं असं म्हणजे कोणीतरी म्हणाल की आमची फॅमिली मिर्झापूर मधली फॅमिली, आता तू इमॅजिन कर मिर्झापूर काय असेल असं, तर ते फार भयानक आहे.
बापरे!
सो असं असतं. म्हणजे पुढे काय होईल एवढं मला वाटतं सिरियसली तेवढं कोणी हे करत नाही, कारण शेवटी तो सगळा TRPचा गेम आहे आणि ते सगळं.
हो.
सो त्यांच्याकडून जे येतं,
पण ते एक मजा मजा म्हणून एक चालू असतं ना आपलं, म्हणजे अच्छा हा आता हे असं होईल, मग हा असं बोलेल, ती तसंही रिॲक्ट करेल.
मजा म्हणजे असं सगळे असंच बोलतात, काहीतरी वेगळं सुचवतात की हा
खूप काय नाही, आम्ही काहीही सुचवतो की what if hero heroine अचानक विलन मध्ये टर्न होतील, म्हणजे शेवटपर्यंत कळतं की अच्छा हीच विलन होती, आता कळलं, असं काही सुचवतो आम्ही.
प्राप्तीच्या त्या काही स्टोरीज? माझे उलट होईल मग तुमच्या सिरियलमध्ये, जे विलन्स बदलून चांगले होतात, तर तुम्ही चांगले आहेत ते उलटे व्हाल.
असंच काहीतरी आम्ही मस्ती करत असतो.
पण आता
आणि मगाशी ती म्हणाली ना की तो किस्सा तिने सांगितला की घराबाहेर काढत असताना आई खूप बोलते तिला रंगावरून, सौंदर्यावरून वगैरे वगैरे. सो ते मला त्या क्षणाला असं वाटलं ना की कुठल्याही व्यक्तीला, मुलगी म्हणून नाही पण मुलगा म्हणून सुद्धा, की तोंडावर बोलते ग ती, आणि ते किती वाईट आहे ते, म्हणजे माणूस म्हणून ते खरंच बरोबर नाहीये.
हो.
सो मलाच ते असं वाटत होतं की चुकून ते तिच्या मनात नाही गेलं पाहिजे, सबकॉन्शियस माइंडमध्ये नाही गेलं पाहिजे, म्हणून असं वाटलं. आणि म्हणून म्हटलं तू सुंदर आहेस हा. हे डायलॉग्स आहेत,
हा बिचारा
आई ग, how
हे
इतका.
sweet,
dialogues आहेत, ते कॅरेक्टर आहेत, तू ते मनाला लावून नको घेऊ हा.
हो.
किती गोड.
ते हा म्हणजे ते असं, कारण सांगता येत नाही ग, ती वर्ष 2 वर्ष सिरियल करणार आणि ते सगळं. म्हणून तर बघ ना, खूप जण विचारतात या प्रश्नाचं उत्तर की सावळ्या मुलीची जर गोष्ट आहे तर सावळ्या मुलीलाच का नाही घेतलं, तर ते तसं होतं.
बरोबर.
एखादी व्यक्ती जर तशी असेल, savali असेल जर ती, आणि तिला जर तोंडावर जर बोलत असेल आणि 1-2 वर्ष, तर काय तिची अवस्था होईल.
हो.
तिने जरी लावून नाही घेतली ना तरी ते कुठेतरी ते लागू शकतं. त्या 2 वर्षानंतर ते तिच्यावर ते परिणाम त्याचे घडू शकतात.
Correct, correct.
खरं.
म्हणून असं नाही केलं जात. म्हणजे बऱ्यापैकी फिल्म्समध्ये सुद्धा मुस्लिम कॅरेक्टर जर असेल, टेररिस्ट वगैरे, तिथे कदाचित हिंदू लोकांना वगैरे कास्ट केलं जातं.
हा. हो.
कारण जर त्या व्यक्तीने
हो, हो.
ते डोक्यात ठेवून.
उत्तम काम केलं, हा उत्तम काम केलं, तर बाहेरचे लोक त्याला मारतील सुद्धा, आणि तो तसा नाहीये. सो म्हणून ते ऑपोजिट केलं जातं.
Correct, correct. Correct. Totally correct.
हिची एक्सप्रेशन
अरे हो, म्हणजे मी विचारच नव्हता केला.
एवढे सिरियसली
असंच होतं कधी कधी, असंच होतं. हा एवढा बोलतो, एवढा बोलतो आणि माझं होतं शिट, हा विचार माझ्या डोक्यात का नाही आला कधी. <laughs> म्हणजे खूप डीप थॉट्स आहेत त्याचे, खूप. बापरे.
मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि सध्याचा जो ट्रॅक चालू आहे आता त्यात पुढे काय घडणार आहे याची प्रेक्षकांना खूप उत्सुकता आहे. सो जाता जाता ती त्यांची उत्सुकता थोडी अजून वाढवायची असेल किंवा कमी करायची असेल, दोन्हीपैकी काही त्यांना काय एक सांगायला आवडेल?
आता जसं टेलिकास्टमध्ये तुम्ही बघितलं असाल की तिलोत्तमाने savaliला घरात घेतलंय फायनली, बट कोणीच एक्सेप्ट केलं नाहीये तिला. बट पुढे काय होणार आहे, तिचं जगणं कसं, ती कशी जगणार आहे तिथे, तिची जागा तिला किचनमध्ये दिली आणि कसं कसं असणार आहे तिचा प्रवास, आणि सारंग आणि savaliचं जुळून येईल की नाही हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला नक्की आमची मालिका पाहावी लागेल.
मम.
<laughs> हे बघ, काय ना, प्रेक्षकांना ना बऱ्यापैकी टेलिव्हिजनची स्टोरी माहिती असते, हा, पण तरीही वेगळे कलाकार, वेगळी माणसं, वेगळा डिरेक्टर आणि वेगळा लेखक तीच गोष्ट नवीन पद्धतीने करतात आणि आम्ही तेच नाविन्य आणण्याचा प्रयत्न करतो. सो ही जी लव्ह स्टोरी आहे ती त्यात उत्सुकता 100% आहे आणि तुम्ही बघा, तुम्हाला मजा येईल.
येस.
क्या बात आहे. मला तुला एक विचारायचं आहे, मी खरं तर जाता जाता म्हटलं पण मला अचानक सुचलं की ह्याच्यामध्ये जसं सारंग सांगतो savaliला की माझ्या मनामध्ये नाही आहे हे सगळं किंवा माझ्या मनात तू नाही आहेस, हे सगळं तेवढ्यापुरतंच केलंय, असं कधी तुझ्या खऱ्या आयुष्यामध्ये झालंय का की तुला कोणीतरी विचारते आणि तू रिजेक्ट केलंयस?
खूप मुलींना केला असेल, खूप.
हो, ते तर आहेच.
असं काही नाही.
Guys, a lot of
<laughs> नाही
या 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 हसू मागे काहीतरी मला एक हो दिसतंय.
girls. हो हो.
नाही नाही नाही, तो रिस्पेक्ट आहे त्यांच्या बाबतीत, खरंच रिस्पेक्ट आहे. पण म्हणजे आहे असं, एकदा मला माहिती आहे की माझा माझा काहीतरी अभ्यास चालू होता आणि मीच स्टेबल नव्हतो. सो त्यावेळेला हा रिजेक्शन मी दिलं, पण मी असं सांगितलं की मीच शांत नाहीये, मी स्वतःला नाही सांभाळू शकत, मी तुम्हाला काय सांभाळणार. हा <laughs>
पण माझी अशी इच्छा आहे की तुम्ही हा फक्त इंटरव्ह्यू नाही तर एक पॉडकास्ट साईंकित सोबत करा. ए, मी खोटं नाही बोलत यार, चांगला बोलते.
आम्ही अर्धा पॉडकास्ट केलाय मगाशी.
सो that तुम्हाला त्याचे थॉट्स कळतील आणि खूप छान बोलतो तो. मी किती तारीफ केली आहे यार ती.
बोल रे बोल, तिच्याबद्दल बोल थोडस तरी.
अरे
ए, नाही नाही नाही, तारीफ घ्यायसाठी नाही, but माझी इच्छा आहे की तुम्ही त्याच्यासोबत Podcast करा.
I know, Tu in good way सांगतेस. I know.
खूप छान गोष्टी कळतील तुम्हाला.
तुलाच मी एक चान्स देते, तुला जर का त्याला एक प्रश्न विचारायचा असेल तर काय विचारशील?
जेवलास का?
अरे यार.
तू जेवायला नव्हता सोबत म्हणून विचारते.
तिने फ्लर्ट केलं का माझ्यासोबत? जेवलाच का असं ती विचार. मी जेवलो म्हणजे मी जेवलो नव्हतो खरं तर. तर अरे मस्त तिकडे मग खिमा पाव मिळतो, तर मी असा गेलो तिकडे आणि त्याला म्हटलं पावात खिमा टाकून दे, असे 2 पाव खाल्ले मी.
वा,
ए, मी एक जोक, एक क्वेश्चन विचारते. खूप लॉजिकल क्वेश्चन आहे. तुला मे बी माहित असेल, I don't know, but समजा एखादी आंटी विचारेल की बेटा कैसा चल रहा है सब, तर आपण तिला काय म्हणणार?
तो आहे.
आंटी विचारेल कैसा चल रहा है, काय तुला माहितीये का? काय म्हणेन मी, काय म्हणणार, अच्छा चल रहा है.
मी अंदाज बांधू शकते.
बोलू?
हा,
अँटीसेप्टिक. अँटीसेप्टिक.
अँटीसेप्टिकचा अँटीसेप्टिक.
माझ्याकडे पण एक असा जोक सांगू?
विचार ना, विचार ना, विचार. Please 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 please.
Please
Riya नावाची एक मुलगी होती आणि ती ना खूप जर्म्स घेऊन फिरायची. मग घरच्यांनी तिचं नावच बदलून टाकलं. काय ठेवलं असेल नाव?
जम्स काय
रिया नावाची मुलगी जर्म्स घेऊन फिरवती, काय नाव ठेवलंय? ओ गॉड.
तुला चॅलेंजिंग आहे काय? नाही नाही सांग.
हा.
बॅक्टेरिया.
बॅक्टेरिया, अच्छा
ओ, नाईस वन.
वाव.
तुझ्याकडे आहे काही?
नाही नाही माझ्याकडे काहीच नाहीये.
प्राप्तीचं आणि माझं मला वाटतं ह्याच्यावर एक आपला अख्खा इंटरव्ह्यू होऊ शकतो ना ह्याच्यावर.
आपला हो हो, डन डन डन.
पॉडकास्ट करा
चालेल
खूप स्ट्रॉंग आहे आमच्याकडे.
पानसट विनोद
चालेल चालेल चालेल.
आणि पण सायंकितलाच विचारूयात सगळे प्रश्न.
हो हो हो. पण ऍक्च्युली त्याला ना, तो गुड स्पीकर पण आहे बट गुड लिस्नर पण आहे. त्याला हे जोक्स ऐकायला फार आवडतं. सो आपण हे जोक्स त्याला आपण सांगू शकतो.
आवडतं ना?
आवडतात, पण मी नाही दाखवू शकत ना, कारण दाखवलं तर ते मग खूप येईल, म्हणून ते थोडंसं म्हणजे आतल्यात हसायचं आपण. <laughs> मस्त होता असं.
समोरून दाखवायचं. अजून एक व्यक्ती आहे तिकडे.
मला वाटतं तुला आता उद्यापासून ऐकायला मिळणार आहे तुला. आशिष दादा म्हणतोयस का तू?
नाही नाही, अशी नाही, अजून एक व्यक्ती आहे तो हो, डेंजर
नाही, गुरु दिवेकर.
ओ,
डेंजर.
ओ my God, आम्ही असे पळतो, गुरुवाला गुरुवाला.
म्हणजे हो, त्याने असा जर केला तर फक्त मी त्याच्याकडे असा बघतो,
एक लुक काफी.
हो, काहीच नाही.
ब्लँक, बस. त्याला अगं ह्यांचा ग्रुप मी करून दिलाय व्हॉट्सअपला.
हो,
सिरियसली?
हो,
तिघा चौघांचा ग्रुप बनवला आणि बोलला हो.
या जोकसाठी?
5-6 जण आहेत त्यात. आणि यांना मी म्हटलं की तुमचे जे काही विनोद असतील ना ते कृपया करून ह्या ग्रुपवर टाका, ओका त्यात.
पण असं ठरवून कसं बोलणार? तसं ऑन the स्पॉटच येतं ना.
एक्झॅक्टली.
मग मी म्हटलं मी सुरू करतोय एक कुठला मी सुरू करतोय, किंवा गुरुला म्हटलं तू सुरू तरी कर ना तिकडे. ते आम्हाला प्रेक्षक हवेत. अरे म्हटलं आहात ना तुम्ही 5-6 जण,
बरं बरं, ह्याने ग्रुप बनवला आणि स्वतः लेफ्ट केलं.
मग मी कसं राहू?
लेफ्ट केला असं काय आहे? मग ऐकणार पण पाहिजे ना कोणीतरी.
अरे आहेत ना 5-6 जण, ते त्यांच्या त्यांच्यातच ते.
Your good listener ना, ऐकायला पाहिजे ना कोणी.
आम्ही बघतच नाही ना, आम्ही असं फक्त बघत राहतो.
पण त्याला आवडतात माझे जोक.
ना मगाशी पण हसला तो आपल्या jokes.
Yes, correct.
Thank you. Next time आपण हेच एक सेगमेंट करूयात की आपण तिघं, आम्ही दोघी वर्सेस तू. <laughs>
ठीक आहे.
Try not to laugh challenge.
हा, वा वा वा,
आणि जिंकणाऱ्याला मिळेल एक आकर्षक बक्षीस. <laughs>
मी जिंकेल.
आकर्षक बक्षीस.
हा, मी जिंकेल.
आकर्षक मिळेल. खूप मजा आली मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मी आता वाट बघते की मला पुन्हा कधी यायला मिळेल तुमच्या सेटवर आणि मला खूप गप्पा मारायच्या आहेत. So thank you so much and wish you all the very best. Thank you.
Thank you, thank you guys, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.